नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत नगरपालिकेसाठी राष्ट्रवादीच्या प्रभाग क्रमांक 10मधील उमेदवारांची आज घोषणा करण्यात आली. डॉक्टर शफीक इनामदार यांच्या घरी घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये सदरची घोषणा करण्यात आली. राष्ट्रवादीचे नेते व नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार तसेच युवा नेते संग्राम भैया जगताप यांच्या उपस्थितीमध्ये सदरची बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी परिसरातील असंख्य कार्यकर्ते, युवक व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ज्येष्ठ नेते बंदे नवाज पटाईत, रशीदभाई पटाईत, मच्छिंद्र अण्णा वाघमोडे, पिंजारी गुरुजी, राजूभाई इनामदार, प्रमोद कत्ती, असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. उमेदवार म्हणून कोरोना योद्धा व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर शफीकभाई इनामदार यांची घोषणा करण्यात आली. महिला उमेदवार म्हणून सुवर्णाताई बामणे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे.
ज्या वेळेपासून आरक्षण लागलं त्यावेळेपासून सगळ्यांना धसमस होती की नेमकं होणार काय. खरं सरकारची एक गोष्ट मान्य केली पाहिजे, काही गोष्टींमध्ये जागांवर आम्ही अडून राहिलो होतो. खरं सरकार डिक्लेअर करतील ते आता काय झालं होतं नेमकं. खरं काही गोष्टींना आम्ही पण अडून होतो आणि काही गोष्टींना सरकार पण अडून होते. खरं सरकारची एवढी कार्यकर्त्यांबद्दल चिकाटी आहे की त्यांनी काय आम्हाला कुठे वाव दिला नाही बोलायला. त्याबद्दल जे होणारे उमेदवार आहेत त्यांचं अभिनंदन करतो मी. तसंच इथं उपस्थित असलेल्या तरुण बांधवांना मला एक सांगायचं आहे, बरेच उमेदवार पण तरुण आहेत, की आपण ज्यावेळी इथून पुढे प्रचार करतोय त्यावेळी तुमच्याकडे शहरासाठी वार्डासाठी काहीतरी विजन पाहिजे की नुसतं उमेदवारी दिलोय आणि आम्ही उभारलोय त्या चिन्हावर, हे न करता तुमचे एक विजन पाहिजे, विकासाचं धोरण पाहिजे आणि त्याच धोरणावर आपण सरकारला नगराध्यक्ष पदासाठी बहुमताने निवडून आणायचं. इथे उपस्थित असल्यामुळे मला काय सांगायचं आहे की आता इथे जेवढे आपण बसलोय एवढ्यांचं मतदान करून आपल्याला चालत नाही. आपल्याला प्रत्येक गल्लीत, प्रत्येक बोळात, प्रत्येक वार्डात, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि ह्या वार्डावर मर्यादित न राहता तुमचे मित्र कुठे बाहेरच्या वार्डात असतील, तरुण मंडळी जर असतील त्यांना आपल्या सोबत जोडा. सोशल मीडिया सरकारचं चालू झालंय, त्या पेजला फॉलो करायला सांगा. जे आपण काय काय करतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि जे आमचं विजनचं मेमोरंडम आहे ते आम्ही ठरवलेलं आहे, सरकार ते येणाऱ्या सभेत घोषित करतील. त्याचबद्दल आता निवडणूक चुरशीची लागलेली आहे, जवळपास मला वाटते 2-3 पॅनल लागतील आमच्या अंदाजात. त्यामुळं बाकीच्या इलेक्शन सारखं वातावरण हे आपलं नाही. त्यामुळं आपण सर्वांनी नेटानं कामाला लागायचं आहे आणि आपली जास्तीत जास्त नगरसेवक तसेच जास्तीत जास्त लीड नगराध्यक्ष आणायचं आहे. एवढीच गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे.
देणार.
आपलं चिन्ह आहे घड्याळ. आणि मी आपल्याला विनंती करेन की जगताप साहेबांचे नातू आमचे सहकारी मित्र आदरणीय संग्रामभाई जगताप हे नगरपालिकेच्या नगरासाठी इच्छुक होते, परंतु काल जगताप साहेबांनी आमचं अचानक नाव जाहीर केलं, त्यामुळं संग्रामभाई ठीक आहे मी 11 नंबर वार्डमधनं उभा राहतो असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. हा त्यांच्या मनाचा फार मोठेपणा आहे. आणि आजच्या या बैठकीला आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय हाजी बंदेनवाज पठाण साहेब, आताच संग्रामभाईंनी जसं सांगितलं तसं आपण विजन ठेवून या प्रभागाचा विकास झाला पाहिजे हे धोरण ठेवून आपण काम करायचं. आणि या वार्डात आम्ही ज्या उमेदवारी देणार आहोत तेव्हा संग्रामभाईंनी फार हट्ट धरला की आमचे उमेदवार आमच्या बरोबर आहेत, आमच्या पार्टीबरोबर कायम त्यांनी राहिलेले आहेत, त्यामुळं आम्हाला या जागा सोडा. परंतु आम्ही साहेबांच्याकडे विनंती केली की या मंडळींना आम्ही महिन्या दीड महिन्यापूर्वी प्रचाराला लावलं, त्याचबरोबर कत्ती साहेबांचं फार मोठं प्रबल्य आहे या भागात आणि म्हणून संग्रामभाईंचे ते मित्र आहेत आणि या सर्व गोष्टीचा आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी ते मान्य केलं आणि या प्रभागामधून राष्ट्रवादी घड्याळच्या चिन्हावरती जगताप साहेबांनी निर्णय घेतला. डॉक्टर इनामदार, शफीक इनामदार हे उमेदवार असतील आणि महिला उमेदवार म्हणून बामणेताई असतील. उद्यापासून घड्याळच्या चिन्हावरती डॉक्टर इनामदार साहेब आणि महिला सदस्य म्हणून बामणेताई यांचा प्रचार आपण करावा. जगताप साहेबांनी संग्रामभाईंनी फार मोठेपणा दाखवला, ठीक आहे सरकार तुम्ही हट्ट करताय तर तुमचे दोन्ही उमेदवार आम्हाला द्या, परंतु आमची काय माणसं जरा नाराज होती, ते जे नाराज आहेत त्यांची समजून निश्चितपणानं जगताप साहेब संग्रामभाई 2-3 दिवसात काढतील राजूभैया, त्यामुळं आता आपण प्रचाराला लागा. आता परत काय आम्ही तुमच्याशी बैठक वगैरे घेणार नाही, त्याबरोबर हाऊस टू हाऊस फिरायला येणार आहे, कधीपासून चालू करणार आहे ते आम्हालाही सांगा आणि निश्चितपणानं आपण वार्ड टू वार्ड पिंजून काढू. आज सगळ्यात मोठा वार्ड आमच्या संग्रामभाईंचा आहे, तिथं 3500 मतदान आहेत, 3 उमेदवार आहेत. त्या वार्डात आम्हाला हाऊस टू हाऊस जायचं आहे. आपले कोण तिथं संबंधित मित्र असतील, नातेवाईक असतील, त्या सर्वांना आपण संग्रामभाईंच्या बद्दल या जत शहरात जिथं जिथं घड्याळ दिसत आहे त्या समोरील बटन दाबायसाठी आपण सर्वांनी त्यांना विनंती करावी. त्याचबरोबर कत्ती साहेबांचा संपर्क असतो, मोठा संपर्क आहे, तुमच्याकडे सारखं माणसं येत आहेत, त्या माणसांनाही जरा सांगून त्यांचाही अंदाज घ्या की जेणेकरून या घड्याळाची सत्ता या नगरपालिकेवर आली पाहिजे. आमच्या 40 वर्षाच्या राजकारणात आम्ही असो, जगताप साहेब असो, आम्ही जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण केलेलं आहे. आम्ही कधी अमुक जातीचा तमुक जातीचा न म्हणता ज्या ज्या माणसाला त्या त्या ठिकाणी संधी उपलब्ध होईल त्या त्याप्रमाणे संधी दिलेली आहे. मी जवळजवळ एक 10-12 या शहरातले सरपंच केले, उपसरपंच केले, नगराध्यक्ष केले. नगराध्यक्ष पहिला म्हणून रिझर्वेशन असताना मी आणि जगताप साहेबांनी रवींद्र साळेला केलं. त्याचबरोबर दुसरा नगराध्यक्ष म्हणून आपण नगराध्यक्ष म्हणून पट्टू कोंडीने केलं. मग नसीर मुल्ला असतील, संजय कांबळे असेल, महादेव कुळी असतील, अतुल कांबळे असेल, अशा अनेकांना सरपंच पदाची आम्ही संधी दिलेली की या सत्तेचं डिवायडेशन झालं पाहिजे, प्रत्येक माणसाला सत्तेत भाग घेता आला पाहिजे. हा दूरदृष्टिकोन आदरणीय आमचे नेते जगताप साहेबांनी आम्ही केलेला. निश्चितपणानं जगताप साहेबांच्या आमच्यावरती विश्वास ठेवा. या वार्डातले हे दोन्ही उमेदवार अतिशय प्रचंड मतानं विजय झाले पाहिजेत. कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नका की तिकडे लेडीज उलटा प्रचार करले, त्यांना कोणतरी बामणे सांगतो तुम्हाला हिने उलटा प्रचार करले, असं काही नसतंय. ते राजकारणाच्या टॅक्सीज आहेत, राजकारणाचे टॅक्ट आहेत. काय तरी खोटं सांगायचं, अफवा पसरवायची, तुमच्या तुमच्या जमिनी करायचं. अशा कुठल्याही अफवेवरती विश्वास न ठेवता हे घड्याळ म्हणूनच आपण आज बामणेताई असतील किंवा डॉक्टर शफीक साहेब असतील, ही घड्याळाचाच प्रचार करतील. आणि निश्चितपणानं या वार्डात आमचे नेते आदरणीय प्रवीण दाजी असतील, संजू पाटील असेल, चव्हाण साहेब असतील, त्याचबरोबर खासदार आमचा जो पांडा मारूर असेल, ही सर्व मंडळी आपल्या बरोबर आहे. निश्चितपणानं या वार्डातल्या सीट प्रचंड मतानं विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत. या वार्डात आपण 3 घड्याळ चिन्हावरती त्याच्या समोर बटन दाबायचं आहे. एक नगराध्यक्षाला मी म्हणून माझं नाव काल जगताप साहेबांनी जाहीर केलेलं आहे. संग्राम भैया इच्छुक होते, परंतु साहेबांनी आमचं नाव घेतल्यामुळे त्यांनी अगदी मनापासून आम्हाला पाठिंबा दिला. ठीक आहे, सरकार नगराध्यक्ष असतील, मी 11 नंबर वार्डामध्ये उमेदवार म्हणून उभा राहतो, ही घोषणा त्यांनी केली आणि त्या पद्धतीने ते आज 11 वार्डाचे नगरपालिकेचे सदस्य म्हणून उभे आहेत. जिथं जिथं जत शहरात 1 ते 11 वार्डमध्ये जिथं जिथं आपली माणसं असतील, मित्र असतील, ओळखी असतील, पै पाहुणे असतील, त्या सगळ्यांना सांगा की या वेळेला या घड्याळाशिवाय आता पर्याय नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की थंडीचे दिवस असल्यामुळे मी आता काय फार बोलणार नाही, परंतु आपण उद्या सकाळपासून हाऊस टू हाऊस प्रचार करा, आता वेळ नाही आहे. कारण फॉर्म भराय डॉक्टर फॉर्म भरून घ्या, बाबा ते फॉर्म उद्या भरून घ्या. फॉर्म भरून लगेच कामाला लागा. आता वेळ जास्त नाही, 26 पासून आपल्याला ते जाहिरात वगैरे 26ला मिळणार, कारण 26ला अजून मागे घ्यायची मुदत 25 पर्यंत आहे. 26, 27, 28, 29, 30, 5 दिवसच प्रचारला आहे. त्यात एका दिवशी जाहीर सभा घ्यायची आहे. त्या सभेला मात्र आता जसं आपण गर्दी करून जमलेलं आहे याच्यापेक्षा जास्त गर्दीनं आपण त्या जाहीर सभेला यायचं आहे. प्रत्येक वेळा काही जाहीर सभा घेतली जाणार नाही, परंतु एक शेवटची जाहीर सभा घेऊया. जगताप साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. एका वेळा अजितदादा पवारही या सभेला निश्चितपणाने येतील, नायकोडे आमदार नायकोडे साहेब येतील आणि निश्चितपणानं ते आपल्याला त्यांचं मार्गदर्शन करतील. आणि या वेळेला कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. काय लोक उलट सुलट काही सांगतील, कोण कसं आहे काय तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. अफवावरती विश्वास न ठेवता आपल्या घड्याळाच्या चिन्हासमोरील तिन्ही ठिकाणी बटन दाबून या घड्याळाच्या चिन्हाला प्रचंड मताने विजयी करा ही कळकळीची विनंती करतो.